नमस्कार मंडळी, आपले desalespeaks मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल TET परीक्षेतील मागील वर्षाचे सर्व सराव प्रश्नसंच. तर चला मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान व सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, मुंबई शहर व अहमदनगर. पुढचा प्रश्न आहे, फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, भुसावळ हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कळसुबाई या शिखराची उंची किती मीटर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 1646 मीटर.
पुढचा प्रश्न, एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंत चंद्राने पृथ्वीभोवती पूर्ण केलेल्या एका फेरीस काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, महिना. पुढचा प्रश्न आहे, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, गोंदिया हे उत्तर येईल. महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, कोयना. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आणि उपराजधानी कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, मुंबई आणि नागपूर. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास किती होती? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 11 कोटी 24 लाख होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 720 किलोमीटरचा. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी करण्यास जो काळ लागतो त्याला एक दिवस म्हणतात. ही पृथ्वीची कोणती गती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, दैनिक गती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोणत्या शहरात स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील चाळकेवाडी हे कोणत्या ऊर्जा निर्मिती केंद्र आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, पवन ऊर्जा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा बहुतांश भूभाग बेसॉल्ट या खडकांनी बनलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, अग्निज. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, छत्रपती संभाजीनगर.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणत्या पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेस कोणत्या टेकड्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सातपुडा आणि गाविलगड. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताची सरासरी उंची सुमारे किती मीटर एवढी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1200 मीटर. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत होते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 रायगड. पुढचा प्रश्न, सह्याद्री पर्वताचा पश्चिमेकडील उतार कोणता असून पूर्वेकडील उतार कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 तीव्र आणि मंद. पुढचा प्रश्न, अस्तंभा हे शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नंदुरबार. पुढचा प्रश्न, कोकण प्रदेशाची उंची पूर्वेकडून पश्चिमेकडे कशी होते व रुंदी उत्तरेकडे कशी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 जास्त जास्त. पुढचा प्रश्न आहे, सातपुडा पर्वत व सातमाळा अजिंठा डोंगर रांगांच्या दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 तापी नदी. पुढचा प्रश्न आहे, जायकवाडी येथील धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणते नाव आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 नाथसागर. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती कालावधी लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, कोणते महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आंबोली. पुढचा प्रश्न आहे, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रावरून कोणते वारे वाहतात? तर या प्रश्नाचं उत्तर आपण सर्वांनी कमेंटमध्ये द्यावे.